आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे 2 दिवस बाकी असताना संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून संगमनेरमध्ये जोरदार प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सकाळपासूनच या प्रभाग क्रमांक 7 मधील जे उमेदवार आहेत या ठिकाणी मालती डाके आणि त्याचबरोबर या ठिकाणचे जे उमेदवार आहेत नितीन अभंग यांच्या प्रचारार्थ आणि नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या मैथिलीताई तांबे सकाळपासूनच या प्रचारात सहभागी झाल्या आहेत. ताई, 2 दिवसावरती निवडणूक आली, कसं बघताय?
खूप छान प्रतिसाद आहे लोकांचा आणि खूप प्रेम आहे लोकांचा आमच्या पूर्ण परिवारावर. संगमनेरकरांचा खूप जास्त प्रेम आहे. तर निवडणूक चांगली जाईल हीच मी नक्कीच सांगेल, खात्री देईल.
आपण पूर्ण प्रभागामध्ये फिरलाय, कसा प्रतिसाद मिळतो सेवा समितीला?
खूप चांगला, खूप चांगला. आणि खूप लोक आमच्याशी जुळण्याचा प्रयत्न करतात आणि जुळतात सुद्धा आहेत आणि खूप छान प्रतिसाद आहे.
काय आश्वासन आपण द्याल? 2 दिवसावरती नगरपालिकेची निवडणूक आली, मतदारांना काय आव्हान कराल?
की तुम्ही आमच्या सोबत राहा. आमची पुढची प्रगतीची वाटचाल आम्ही तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. संगमनेर 2.0च्या माध्यमातून सगळं जाहीर केलेलं आहे की आमचं काम कसं असणार आहे. शिवाय 100 दिवस पहिले 100 दिवस आम्ही काय काम करणार आहे हे पण सगळं सांगितलेलं आहे. तर आमचं सगळं काम आम्ही तुमच्या समोर ठेवलेलं आहे. आमच्या कामाची ट्रान्सपरन्सी राहणार आहे, तर तुम्ही आमच्या सोबत राहा हीच मी आवाहन करेन.
2 दिवसावरती निवडणूक आलेली आहे आणि मतदारांचा उत्साह आपल्या सेवा समितीला मिळतोय. मात्र महिला म्हणून नगराध्यक्षपदी आपण ज्यावेळेस विराजमान होतो त्यावेळेस कोणता प्रश्न असा वाटतो की तो पहिला महिलांसाठी मी सोडवला पाहिजे?
मी सगळ्यात पहिलं आहे महिलांसाठी जो रुग्णालय बांधायचं आहे त्याचं पहिलं आम्ही हे करणार आहोत. महिलांसाठी जी सुरक्षता लागते त्याच्यावर आम्ही पहिलं काम करणार आहोत. आणि जे ई टॉयलेट्स पाहिजेत आम्हाला पूर्ण शहरामध्ये नागरिकांसाठी, महिलांसाठी, कारण खूप लांब सगळे लोक जातात. तर सत्यजित दादांनी ऑलरेडी बरेचसेच ई टॉयलेट संगमनेरमध्ये बांधलेले आहेत. आता त्याचं अजून मोठ्या प्रमाणात आम्ही त्याचं काम करणार आहोत आणि बऱ्याच जागेंवर ई टॉयलेट्स बसवणार आहोत.
शेवट 2 दिवसावरती निवडणूक आले, संगमनेर शहरातल्या महिला मतदारांना आणि खास करून युवकांना काय आव्हान कराल?
की आम्ही जे काय काम करणार आहोत ते पुढच्या पिढीसाठी उपयोगी राहील हेच काम आम्ही करणार आहोत. म्हणून येत्या 2 तारखेला तुम्ही सिंहाचं बटन दाबून संगमनेर सेवा समितीला विजयी करा.
धन्यवाद. तेव्हा त्या मैथिलीताई तांबे संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून 2 तारखेला आपल्याला सेवा करण्याची संधी द्या असं आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. C News मराठीसाठी सुखदेव गाडेकर, बाबासाहेब कडू, संगमनेर.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.